नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीदत्त साहिल यादव. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती Vishal Nursery and Agri Consultancy. आपलं लोकेशन आहे एराडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की नोव्हेंबर महिन्यात आता पालवी फुटले. आता आमच्या पण झाडाला पालवी फुटले बघा, हे बघा. आता ह्याची कारणं काय काय आहेत, पालवी का फुटले? तर काय झालंय, पाऊस आपल्या इथं सतत त्या नव्हता. आमच्या इथं पण पाऊस असल्यामुळे व्हिडिओ काय लवकर शूट करता आला नाही. आज सकाळी उघडल्यामुळे हा व्हिडिओ शूट करतोय. तर काय झालं, पाऊस भरपूर प्रमाणात होता, त्यामुळे काय झालं, आपण नायट्रोजन दिलं नाही की नत्र दिलं नाही, पण जे आपल्या पर्यावरणात नायट्रोजन होता तो जमिनीत डायरेक्ट अवेलेबल फॉर्ममध्ये भेटल्यामुळे ह्याची वाढ झाली. काय होतं, आपल्या जमिनीत जर का मॉइश्चर वगैरे असेल तर काय होतं, तर त्यामुळे पालवी फुटते झाडाला. आता ह्या सगळ्याच भागात हा प्रॉब्लेम आहे, आमच्यासुद्धा भागात हा बऱ्याचशा ठिकाणी झाला आहे. आता ज्या झाडांना आम्ही नायट्रोजन दिला नव्हता सप्टेंबरमध्ये, तरीसुद्धा हा प्रॉब्लेम आलेला आहे. तर आता काय करावं हा सगळ्यांच्या पुढे आता मोठा प्रश्न आहे. प्रत्येकाने प्रत्येकजण विचार करत आहे की आता पुढे काय करावं. तर शेतकरी मित्रांनो, आता काय केलं पाहिजे, काय केलं गरजेचं आहे, तर ही जी पालवी आहे ती लवकर मॅच्युरिटी व्हायसाठी आपल्याला फवारणी घेतली पाहिजे, जेणेकरून ही जर का लवकर परिपक्व झाली तर त्याच्यावर बाकीच्या मोहर येण्याच्या फवारण्या जर का घेतल्या तर लवकर आपल्या इथं मोहर येऊ शकतो. आता 100% ह्याच्यामुळे काय होतं, जी नवीन पालवी आली की ती तयार होण्यासाठी अनरस झाडाचा बऱ्यापैकी तिकडे जातो. त्यासोबतच जर का पालवी आपण कट केली लहान असताना तर झाडाला शॉक भेटू शकतो. तर आता करायचं काय काय लक्षात ठेवा. खत व्यवस्थापन इथून पुढे आता सांगतोय. सर्वप्रथम पाण्याचा ताण द्यायचा, झाडाला पहिल्यांदाच पाण्याचा ताण द्यायचा, नत्र द्यायचं नाही, नायट्रोजन पूर्णपणे थांबवलंच आहे. त्यासोबतच फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण द्यायचं खतात. आता काय करायचं, थोडीशी पानं हिरवी पडायला लागली की काय करायचं त्यावर, तर KNO3 potassium nitrate 1.5 ते 2% स्प्रे घ्यायचा. त्यासोबत 05234 पण मिक्स करून घेतलं तरी चालेल. म्हणजे काय, पोटॅशियम नायट्रेट आणि 05234 ह्याचा स्प्रे घ्यायचा. त्यासोबत आपल्या झाडाला थोड्या दिवसानंतरनं मायक्रोन्युट्रिएंट्स आणि पोटॅशची एक फवारणी घेतली पाहिजे. ते आपण कंटिन्यू आता पुढे सांगतच राहूया. व्हिडिओ आता जास्त मोठा पण नाही बनवणार. मेन आता काय कारणं होती ते सांगितली, त्यासोबत कोणती खतावर टाकावी ते सांगितली. खाली माझा नंबर आहे, त्यावर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जिथे अडचण येईल तिथं आम्ही सॉल्व करू. आमचं लोकेशन आहे Vishal Nursery, एराडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. असेच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा व ज्या ज्या शेतकऱ्यांना हा अडचण आलेला आहे त्यांच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच ह्यापासून थोडीशी मुक्तता भेटेल. व थोड्या दिवसानंतरनं ही जेव्हा काडी मॅच्युअर होईल त्यानंतर कोणती मोहर यायसाठी स्प्रे घ्यायचा तो आम्ही सांगूच. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.